शेतकरी मित्रांनो, सध्याच्या परिस्थितीमध्ये सोयाबीनवर नेमकी आपण फवारणी कोणती घ्यायला पाहिजे, तर बघू शकता इथे दाखवा शेतकऱ्यांना. बघा, अशा प्रकारे जर तुमचं सोयाबीन असेल म्हणजेच फ्लॉवरिंग स्टेजवर हे आलेलं असेल, त्याचप्रमाणे तुमच्या सोयाबीनची वाढसुद्धा बरोबर असेल, तर आता आपल्याला इथे एक फवारणी घ्यायची आहे. ही फवारणी दुसरी असणार आहे. या फवारणीमध्ये आपल्याला एक कीटकनाशक वापरायचं आहे, बुरशीनाशक वापरायचं आहे, विद्राव्य खत वापरायचं आहे आणि बायोस्टिम्युलंट वापरायचं आहे. आता नेमकं मी सांगत असलेले जे फवारणी आहे तर ही फवारणी आपल्या सोयाबीनवर महत्त्वाची फवारणी ठरणार आहे. तर शेतकऱ्यांना पद्धतशीर दाखवा. बघा, हा जो संपूर्ण येथे प्लॉट आहे हा संपूर्ण प्लॉट येथे फ्लॉवरिंग स्टेजवर बघा बघा शेवटचा शेंडा येथे काढलेला आहे. बघा, हे महत्त्वाचं असते, म्हणजे आता याची या सोयाबीनची येथे वाढ होणार नाही. त्याचप्रमाणे जो फुलोरा अवस्था आहे किंवा चलपाची अवस्था हे सुद्धा येथे जबरदस्त आहे. तर आता नेमकी फवारणी कोणती घ्यावी? फवारणीमध्ये कीटकनाशकामध्ये ॲम्प्लिगो सिजंटाचं घेऊ शकता. घटक काय आहे? क्लोरॅन्टिनिपोल प्लस लॅम्बडा सायलोथ्रिन हे दोन घटक आहे. हे नाही घ्यायचं तर कोराजन घेऊ शकता. कोराजन पण नाही तर क्लोरो प्लस सायपरमेथ्रिन सुद्धा घेऊ शकता किंवा अदामा कंपनीचं बॅराझाईट सुद्धा घेऊ शकता. मी सांगितलेल्या कीटकनाशकापैकी एक कीटकनाशक घ्या, जबरदस्त अळीचं नियंत्रण तेथे होणार आहे. आता राहिला प्रश्न, फुलांची संख्या सुद्धा आहे तर ही वाढावी बा, याच्यासाठी तुम्हाला बारा एकसष्ट झिरो घ्यावं लागेल. हे झाल्यानंतर एखादी बायोस्टिम्युलंट घ्यावं लागेल. बायोस्टिम्युलंटमध्ये तुम्ही घेऊ शकता अदामा कंपनीचं फ्लॅम्बर घेऊ शकता, धरती कंपनीचं अग्रेसर गोल्ड घेऊ शकता, पाटील बायोटेकचं झकास घेऊ शकता, त्याचप्रमाणे ध परिश कंपनीचा झेपसुद्धा घेऊ शकता. हे झालं. आता येथे बुरशीनाशक घ्यायचं आहे. बुरशीनाशक चांगलं घ्या, अशी परिस्थिती असेल तर बुरशीनाशक चांगले घ्या. त्याच्यामध्ये तुम्ही साप पावडर हलक्यामध्ये घेऊ शकता, हेक्झाकोनॅझोलसुद्धा घेऊ शकता, परंतु याच्यामध्ये जर एक नंबर म्हणता येईल तर प्रोपिकोनॅझोल पंधरा लिटर पाण्यासाठी पंचवीस मिली घेऊन घ्या. ते जर नसेल वापरायचं तर अदामा कंपनीचं तुम्ही कस्टोडिया वापरू शकता. मी सांगितलेले कीटकनाशक वापरा, बुरशीनाशक वापरा, विद्राव्य खत वापरा आणि बायोस्टिम्युलंट वापरा. हे संपूर्ण घेऊन तुम्ही आपल्या सोयाबीनवर फवारणी करा, जबरदस्त रिझल्ट तुम्हाला तिथे मिळणार आहे. पाहू शकता हा प्लॉट किती जबरदस्त असा आलेला आहे, डेव्हलपसुद्धा जबरदस्त झालेला आहे आणि आता याची सुरुवातसुद्धा झालेली आहे. बघा किती जबरदस्त असा हा प्लॉट सुरुवात झालेली आहे. तर अशा परिस्थितीमध्ये कोणती फवारणी करायची याच्यामधील याच्यासाठी तुम्हाला थोडीशी माहिती दिली आहे. माहिती आवडली असेल तर हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत शेअर करा. तुमच्यापाशी ग्रुप तर असते तर त्या ग्रुपमध्ये शेअर करा. तसेच तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन आले असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.